यमुनाई मानव कल्याण संस्था व करुणा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सोनगीर जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 केंद्र शाळेत गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 7 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता सोनगीर येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 केंद्र शाळा या ठिकाणी येथील आवारात येथील विद्यार्थ्यांना 150हून अधिक विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम आज पार पडला. या प्रसंगी यमुनाई मानव कल्याण संस्था व करुणा बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी वह्या वाटप कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी यमुनाई मानव कल्याण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी प्राचार्य बी. बी. महाजन सर हे अध्यक्षस्थानी होते, तर उपस्थित करुणा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व साप्ताहिक करुणा संदेशचे संपादक सुनील जैन हे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तर तसेच यावेळेस विजय दुग्गड बोथरा, ॲडव्होकेट पारस जैन, SC. Jain sir, उद्योगपती रमणीक जैन, पत्रकार रोशन जैन, शरदजी कुवर, श्रीमती जिजाबाई मासुडे, श्रीमती रजुबाई डांबरे, श्रीमती स्मिता पाटील, येथील मुख्याध्यापक महेश ठाकूर, श्रीमती छाया पाटील, श्रीमती संगीता पवार, प्रणव पाटील आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या शिक्षण क्षेत्रात त्यांना प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी 150हून अधिक विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत वह्या वाटप कार्यक्रम पार पडला. तर समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून असे विविध उपक्रम यमुनाई मानव कल्याण संस्था व करुणा बहुउद्देशीय संस्था राबवित असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज या वह्या वाटप कार्यक्रम पार पडला.
अध्यक्ष आपले सन्माननीय बी. बी. महाजन सर, या ठिकाणी यमुनाबाई मानव कल्याण संस्था एवं करुणाबाई बहुउद्देशीय संस्था धुळे त्यांच्या संयुक्त विद्यमाने आपले सुनील भाऊ जैन, त्यानंतर पारस जैन आपले सोनगीरचे वकील, आपले प्रमोद भाऊ धनगर केले काही असं, आणि रोशन जैन वार्ताहर, त्याचप्रमाणे शांताराम भाऊ आणि आता पंचायत समिती काय हां, वैशाली मॅडम, हां, वैशाली मॅडम आणि सर्व शिक्षक आणि गुरुजन आणि विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला या प्रसंगी एवढं सांगू शकतो, तुम्ही बी कंटाळलेले आहात मला वाटतं. <laughs> हां, लहान मुलांची 1 ते चौथीची मानस्थिती कशी असते हे मी 36 वर्ष पाहिलेलं आहे. तर त्यामुळे तसं आम्ही थोडक्यातच बोलतो की तुम्ही चांगला अभ्यास करा आणि जास्तीत जास्त आपलं यश मिळवा आणि आईवडिलांचं नाव निघतं, त्या दृष्टीने आपल्या शाळेचं नाव निघतं. ज्या शिक्षकांनी आपल्याला शिकवलं ते बी आपलं नाव काढतात, आपलंही नाव निघत असतं, समाजाचं नाव निघतं, गावाचं नाव निघत असतं. आता आम्ही ज्येष्ठ नागरिक संघामध्ये 10वी 12वीच्या मुलांचा सत्कार केला, जे 1 ते 3 पहिले आलेले होते त्यांचासुद्धा सत्कार आम्ही आयोजित केला होता. तर अशा प्रकारे त्यांच्या म्हणजे स्वकर्तृत्वाने ते पुढे येतात, तसं तुम्ही बी पुढे या आणि भावी पिढीमध्ये तुमचं आता हे आहे तर त्या दृष्टीने चांगली प्रगती करा आणि तुमचं नाव कमवा. या दृष्टीने मी एवढंच सांगू इच्छितो. जास्तीत जास्त आपलं वृत्तपत्र येतात, वाचन करायला पाहिजे. आता वाचन करण्यामध्ये थोडं कमीपणा झालेला आहे. जास्तीत जास्त मुलं TV पाहतात, नाहीतर मग हे व्हॉट्सॲप पाहतात, तर ते कमी करायला पाहिजे. काही प्रासंगिक असलं तर पाहायला काय हरकत नाही, परंतु नेहमी नेहमी मुलांना तो छंद नको. तर त्या दृष्टीने चांगला अभ्यास करा, पुस्तकाचे वाचन व्हायला पाहिजे. पुस्तकं हातामध्ये पोरं पोरं धरतच नाही आता, असं झालेलं आहे. तर त्यामुळे पुस्तकाचाही अभ्यास करा, वाचन शक्ती चांगली वाढवा या दृष्टीने आणि आपलं आईवडिलांचं नाव कमवा. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवतो.
जिल्हा परिषद शाळा नंबर 3 येथे गोरगरीब मुलांना वह्या वाटप कार्यक्रम करण्यात आला आहे. आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे प्राचार्य बी महाजन सर, नंतर SC Jain sir, प्रमुख अतिथी पारस जैन, रजनी मॅडम, मासुरे मॅडम व इथं उपस्थित सगळे आमचे छायाबाई कुंवर मॅडम, इथं उपस्थित असलेले सगळे स्टॉफ व यांना मी धन्यवाद देतो की आपण आम्हाला या वह्या वाटायची या शाळेमध्ये संधी दिली. अशी संधी आम्हाला मिळत राहो. जे गोरगरीब विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी आम्ही आमची संस्था केव्हाही तयार आहे. माझे महाजन सदस्य बोलले की जे गोरगरीब विद्यार्थी असतील त्याच्यासाठी मी केव्हाही मदत करण्यास तयार आहे. आज हा कार्यक्रम बघून मला फार आनंद वाटतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, मी एकच सांगू इच्छितो की आज आपण चांगला अभ्यास करून मोठे व्हा व आपले जवळजवळ आईवडिलांची जी अपेक्षा असते ती पूर्ण करा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आमचे वकील साहेब आणि या संस्थेचे करुणा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आमचे सर, माझे गुरुसाहेब बंधू भगिनी, आपले ठाकूर सर, आमचे प्रणव सर आणि आमचे सतीश पवार मॅडम. धडपड कशी असते, धडपडी कशी असते असं जर बघायचं असेल तर आमच्या स्टाफकडे बघायचं. आणि याच्याही पुढे जाऊन मी सांगेल, धडपड कशी असते हे जर बघायचं असेल तर हे करुणा बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षांकडे बघून धडपड कशी असते ही धडपड त्यांच्याकडनं शिकायला मिळते. आणि याच्याही पुढे जाऊन जर धडपड बघायची असेल तर महाजन सरांकडे धडपड कशी असते हे बघायला मिळते. आज महाजन सर रिटायर शिक्षक आहेत, त्यांना 50,000 पेन्शन आहे, पण दर महिन्याला पेन्शन झाली की 10,000 रुपये ते समाज ऋणासाठी ते वापरत असतात. मी त्यांना सहज प्रश्न विचारला की सर तुम्ही गिंदुड्या शाळेत का गेले? तर मॅडम आम्ही दप्तर वाटलं. तर सर ते दप्तर तुम्ही तिथे न वाटता माझ्या गोरगरिबांच्या, माझ्या तळागाळातल्या मुलांना तुम्ही काहीतरी दिलं पाहिजे अशी मी तुमच्यापुढे आशा व्यक्त करते. सरांनी 0 मिनिटात माझ्या शब्दाला होकार दिला आणि सांगितलं की मॅडम दप्तर तर मी नक्कीच देणार, पण ह्या वर्षाला नाही दप्तर तर मी पुढच्या वर्षाला, पण ह्या वर्षाला मी तुमच्या शाळेला छोटीशी मदत करू इच्छितो, माझ्या परीने वह्या तुम्हाला मी मिळवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि आज सरांनी त्या शब्दाला मान दिला आणि आज त्यांच्या सहकार्यातून आमच्या शाळेला 150 वह्या माझ्या तळागाळातल्या मुलांना त्यांनी देऊ केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी त्या शब्दाला विनंती दिली, त्याबद्दल मी संस्थेतर्फे, मुख्याध्यापकांतर्फे मी त्यांचे आभार मानते आणि अशीच मदत त्यांनी करत राहावी. विशेष करून धुळ्यातल्या शाळेत सगळे सगळ्या मुलांचे मुलं असतात आणि जर आमच्या ग्रामीण भागात जिल्हा परिषदेचे जर वर्ग पाहिले तर तिथे खरं तळागाळातला परमेश्वर बघायला मिळत असतो. या मुलांना कुठलीच पार्श्वभूमी नाही, त्यांना शासन कपडे देतं, शासन पुस्तकं देतं, पण रडगाणं असतं, मॅडम वही नाही, मॅडम पेन्सिल नाही. तर अशा माध्यमातून त्यांनी मदत केली, त्याबद्दल त्यांची ऋण व्यक्त करते. आता यांचा जर थोडासा आपण अभ्यास केला तर पूर्ण वेळ आमचे महाजन सर परिवाराला न देता ते समाज ऋण फेडत असतात. व्यक्तीच्या जीवनात 3 ऋण असतात, मातृऋण, पितृऋण आणि समाज ऋण. मातृऋण फिटत नाही, फिटता फिटत नाही, पितृऋण तर फिटता फिटत नाही, पण समाज ऋण ते फेडायचा प्रयत्न करतात. आणि आमचे सुनील जैन सर यांना थोडासा पण जरी आपण एक होकार दिला तर ते होकार भरतात. त्यांच्याकडे जेवण बनवणारं कोणी नाही. 2000 सालापासून त्यांच्या त्या मॅडम वारल्यात आणि नंतर त्यांची चूल आणि मूलपासून त्यांची खरी लढाई सुरू झाली. त्यांच्या पाठीमागे दोन छोटे छोटे दोन मुलं, दोन मुलांचा परिवार सांभाळून मुलांना इंजिनियर करणं, गोव्याला पोहोचवणं ही खूप मोठी गोष्ट आहे सर. स्त्री ही खूप मोठी ताकद पण असते आणि कमजोरी पण असते. घरात स्त्री असली तर खूप मोठी ताकद आहे आपल्या पाठीमागे असं वाटतं, पण त्या माणसाच्या पाठीमागे कोणतंही सहकार्य नाही, ती एक कमजोरी झाली त्यांची. एक परिवारात आई असणं खूप मोठी गोष्ट असते आणि आई नसणं ही खूप कमजोरी असते. त्या मुलांच्याही पाठीमागे आईचा सहारा, आईची भूमिका पण त्यांनी निभावली, पिताचं काम पण त्यांनी केलं. आणि एवढं दुःख असताना ते समाज ऋण कसं फेडता येईल हे त्यांच्या डोळ्यापुढे टार्गेट असतं आणि ते ते काम करत आहेत. हे काम करायला मी तर म्हणेल सर्वात्मका शिवसुंदरा, त्यांच्या ठिकाणी त्यांचे जे पावलं चालत असतात ते पावलं त्यांचे ईश्वर चरणी लीन व्हावेत अशी मी त्यांना प्रार्थना करते आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवते. धन्यवाद.
जैन, आमचे परममित्र श्री S. C. Jain sir, Paras Jain sir, Roshan Jain sir, आमच्या आजच्या कार्यक्रमाचे संयोजक श्रीमती सौ कुंवर मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका रजनी मॅडम, मासुदे मॅडम आणि सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, आज यमुना महामानव संस्था आणि करुणा बहुउद्देशीय संस्थेतर्फे आपण वह्या वाटप कार्यक्रम घेतला. आमच्या कुंवर मॅडमची इच्छा होती की आमच्या शाळेमध्ये गरीब विद्यार्थी आहेत, त्यांना काहीतरी मदत व्हायला पाहिजे. तर त्यांच्या ठिकाणी या गरीब विद्यार्थ्यांच्याबद्दल जी माणुसकी आहे ती जिवंत माणुसकी आम्हाला कुंवर मॅडममध्ये दिसली आणि आम्ही त्यांना होकार दिला की आम्ही आताच दुधड हायस्कूलमध्ये 10,000 रुपयाचे वॉटरप्रूफ दप्तर वाटप केलेले आहे. तर ठीक आहे, आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करू आणि सोमनलाल जैन आणि आम्ही मिळून या 150 वह्या तुम्हाला या ठिकाणी देतोय. जैन सर नेहमी गोरगरिबांना मदत करत असतात. कोणी गरीब दिसला त्यांना दया येऊन जाते त्या ठिकाणी, कारण त्यांचं जीवन अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या ठिकाणी जिवंत माणुसकी आहे आणि त्या माणुसकीचं दर्शन आज होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, गरिबी शाप नाही आहे. मी विधवाईचा मुलगा आहे. माझे वडील 2 वर्षाचे असताना वारले. मला भाऊ नाही, बहीण नाही, एकटा मी आहे. आणि विधवा आईने ऐन तारुण्यामध्ये मला घडवलं. श्यामच्या आईने श्यामला घडवलं, जिजामातेने जिजाबाई, जिजामातेने शिवाजी घडवलं, तर माझ्या यमुनामाईने मला घडवलं. आणि म्हणून मी यमुनामाई मानव कल्याण संस्था काढली. संस्कार काय असतात? माझ्या आईने मला एकच सांगितलं की बापू, तू गरिबीतून पुढे आलेला आहे, तर तुला कोणाचं कल्याण करायचं असेल तर कोणाचं नुकसान तो करू नको जीवनामध्ये. आईने मला लहानपणापासून जातीभेद करू नको हे शिकवलं त्या ठिकाणी. आणि मी MA B.Ed झालो या ठिकाणी केवळ शिक्षणामुळे. शिक्षणामुळे सर्व सुधारणाच्या द्वारे. शिक्षण जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला प्रतिष्ठा प्राप्त होते. अत्यंत झोपडपट्टीमध्ये राहणारा मंगेश मस्कर नावाचा विद्यार्थी होता, साने गुरुजी हायस्कूल आहे मुंबईला, झोपडपट्टीत आहे. मंगेश मस्कर 10वीला पहिला आला महाराष्ट्रामध्ये. झोपडपट्टीमध्ये शिकणारा विद्यार्थी पहिला येऊ शकतं. अरे गरिबी काय आहे? बुद्धिमत्ता सर्वांना दिलेली असते, पण त्या बुद्धीचा आपण वापर करायला पाहिजे. शाळेमध्ये शिक्षक काय शिकवतात ते कान देऊन ऐकायला पाहिजे आणि शाळेत जे शिकवलंय ते घरी जाऊन आपण वाचन करायला पाहिजे. त्याच्यामुळे आपलं ज्ञान पक्क होत असतं. हे जर गरीब विद्यार्थ्यांनी, तुम्ही गरीब नाही आहेत, किती गरीब असा तुम्ही, पण बुद्धिमत्ता तुम्हाला दिलेली, त्याचा उपयोग तुम्ही करायला पाहिजे या ठिकाणी. मॅडम, कोण किती वर्ष जगले याला महत्व नाही, तो कसा जीवन जगला याला महत्व आहे. समाजामध्ये दानशूर लोक खूप असतात, त्या दानशूर लोकांमुळे हा समाज चाललेला आहे. शोधायला पाहिजे आपण दानशूर कोण आहेत. सर्व दानशूर असतात, पण त्यांच्यामध्ये आपण शोध घेऊन आपण हे करायला पाहिजे त्या ठिकाणी. एकलव्य द्रोणाचार्याच्या मूर्तीसमोर होऊन कुठल्याही प्रकारचा गुरु नव्हता, द्रोणाचार्यासमोर शिकला आणि धनुर्धारी बनला तो त्या ठिकाणी. अर्जुन एकलव्य, त्याने सगळ्यांनी सांगितलं की मला पाने दिसतात, फुलं दिसतात, सगळं काही दिसतात, पण अर्जुनाने सांगितलं मला फक्त त्या ठिकाणी पोपटाचा डावा डोळा दिसतोय. ध्येयावर त्याचं लक्ष होतं, जे ध्येय असेल त्याच्यावर लक्ष होतं आणि बरोबर त्याने बाण मारला आणि तो त्या सभेमध्ये उत्तम अशा प्रकारचा शिक्षक बनला, आदर्श विद्यार्थी बनला त्या ठिकाणी. विद्यार्थी जीवनानो, जीवन तुमचं चांगलं आहे. गरीब विद्यार्थी नाही, आज सर्व विद्यार्थी समान आहेत. महाराष्ट्र शासनाने गणवेश कशासाठी दिले? गरीब आणि श्रीमंत याच्यामध्ये भेद राहू नये म्हणून सर्वसामान्य. इथं कोण गरीब कोण गरीब दिसतंय का? कोण श्रीमंत दिसत नाही. युनिफॉर्म मध्ये मोठी ताकद असते, त्याच्यामुळे आपल्याला सगळे आपण समान आहोत हे उद्दिष्टाने आपण या शाळेमध्ये येतो. तुम्ही भाग्यशाली, तुम्हाला चांगले शिक्षक मिळाले. सर्व शिक्षक इथलं मी बघितलं, शिस्त इथं बघितली, चांगली शाळा आहे त्या ठिकाणी. आमच्या कुंवर मॅडम उच्च विद्यापीठ आहेत, खूप शिकलेले आहेत त्या, पण त्यांच्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा गर्व नाही. त्यांना एकच वाटत होतं की आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना काहीतरी मिळायला पाहिजे. इथं आलो सर आम्ही, सरांनी आमचा सत्कार केला या ठिकाणी, आम्हाला आनंद वाटला त्या ठिकाणी. ही शाळेची शिस्त आहे. आज वेगळा दिवस आहे, इथं जवळजवळ 200 विद्यार्थी शिकतात, पण हे सर्व विद्यार्थी जे चांगले विद्यार्थी आहेत त्यांचा पाऊल या ठिकाणी आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकच मी सांगेल, खूप शिका, मोठे व्हा आणि यशवंत व्हा.
अरे, तुम्ही जर शिकलात तर या शाळेचं नाव उज्ज्वल करा की या शाळा नंबर 3 मध्ये आम्ही शिकलो, आमच्या गुरुजनांनी चांगली विद्या आम्हाला दिली. आणि कुठे जरी आपले गुरुजन भेटलेत तर त्यांना नमस्कार करा. गुरुबिन ज्ञान नाही. शिक्षकाशिवाय तुमची प्रगती होऊ शकत नाही. शिक्षकांना कधीच विसरू नका. कुठेही रस्त्यामध्ये आपले शिक्षक भेट, खरे गुरु असतात. आई आपल्यावर संस्कार करते, आई वडील संस्कार करतात आणि त्यांची एकच अपेक्षा असते, माझा मुलगा शिकतोय, उतारवयाची तो काठी होईल आणि आमचे दिवस. तुम्हाला शिकावं लागेल, शिकावं लागेल. शिकेल तोच टिकतो. आजचं बुद्धिमत्तेचे युग आहे. या बुद्धिमत्तेच्या युगामध्ये स्पर्धेमध्ये तुम्हाला टिकायचंय. गुणवंतांना, बुद्धिमत्तांना मान आहे या ठिकाणी. जर तुमच्याकडे बुद्धिमत्ता असेल, टेक्निकल ज्ञान असेल, कॉम्प्युटरचं ज्ञान असेल, तर उद्याच्या जगामध्ये तुम्ही सन्मान्य जगू शकता. कॉम्प्युटरचं ज्ञान घेणं, वाचन करणं, मनन करणं, शिक्षकांचं चांगल्या प्रकारे ऐकणं, हे सगळे गुण जर तुम्ही आले तर तुम्ही आदर्श विद्यार्थी घेणार. अरे, भावी जीवनाचे, या भारताचे उद्याचे आदर्श नागरिक हे शिक्षक घडवण्याचा प्रयत्न करतायत. उद्या भारताचे आदर्श नागरिक व्हा आणि भारताला बलशाही भारत माझा हे तुमच्यामुळे बलशाही होणार आहे. आणि माझी अपेक्षा आहे की तुम्ही विद्यार्थी मोठे होणार, चांगली नोकरी तुम्हाला मिळेल. आणि एकच करा, आपल्या आईवडिलांना शेवटपर्यंत विसरू नका. त्यांची उतारवयाची काठी व्हा आणि त्यांना सुखाचं जीवन कसं जाईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि हे प्रयत्न करण्यासाठी सातत्याने अभ्यास करणं, वाचन करणं, मनन करणं, हे जर तुम्ही केलं तर तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.